हमही यहा के बॉस हे लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी पुन्हा एकदा सिद्ध केले. अजित पवारांच्या जाण्यानं राष्ट्रवादी दुबळी झाली असं म्हणलं गेलं, पण शरद पवारांनी त्यांची जादू लोकसभा निवडणुकीत दाखवली. अशात यामध्ये प्रामुख्याने शरद पवारांना साथ देण्यात त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि त्यांचे नातू रोहित पवार यांची साथ मिळाली. मात्र अजित पवार गेले तरी अजूनही पक्षांतर्गत काहीतरी नाराजी असल्याची चर्चा सुरू झाली. याचं कारण ठरलं ते म्हणजे रोहित पवार आणि जयंत पाटलांमधील वाकयुद्ध. आता याचा शेवट पुन्हा नव्या बंडामध्ये होईल का? रोहित पवारांच्या मनात नेमकं काय सुरू आहे? रोहित पवारांच्या वाढत्या महत्वाकांक्षा पक्षाच्या फुटीला कारण ठरतील का? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी शरद पवार गटातील धुसफूस महाराष्ट्रासमोर आली होती. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं मोठी ताकद दाखवली. दहा पैकी आठ जागा निवडून आल्या. महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा जिंकण्याचा सर्वोत्तम स्ट्राईक रेट दिसला. या यशाचे नेमकं श्रेय कोणाला? हा वाद यशानंतर लगेच सुरू झाला. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी मतभेद स्पष्टपणे दिसून आले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबत रोहित पवारांची शाब्दिक चकमक झाली. दोन्ही नेत्यांमध्ये मतभेद असल्याच्या बातम्या समोर आल्या. फुटीतून सावरत शरद पवारांनी आपली ताकद दाखवली होती, पण यानंतर पक्ष पुन्हा फुटीच्या मार्गावर असल्याचं चित्र काही दिवस निर्माण झालं. अशात रोहित पवारांनी माध्यमांसमोर आपली भूमिका मांडली आहे. गेल्या आठवड्यात अहमदनगरमध्ये पक्षाच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि याच कार्यक्रमादरम्यान शरद पवार यांचे नातू रोहित पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या भाषणातून अप्रत्यक्षपणे एकमेकांवर कुरघोडी करताना दिसून आले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे पक्षांतर्गत राजकारण नेतृत्व आणि कार्यकर्त्यांच्या मनात भीती निर्माण करणार होतं. माध्यमांशी बोलताना रोहित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातील मतभेद सार्वजनिकपणे व्यक्त केले होते. त्यांनी त्या पक्षाच्या युनिटसोबत काम करत नसल्याचं निदर्शनास आणून दिलं. शिवाय त्यांना जबाबदारी दिल्यास ते ती स्वीकारण्यास तयार देखील आहेत हे देखील सांगितलं. माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत रोहित पवारांनी पॅरेंट बॉडीचं कौतुक केलं, मात्र आपल्याच पक्षातील युवक आणि विद्यार्थी आघाडीच्या कामावर प्रश्नचिन्ह देखील निर्माण केलं. ते म्हणाले, आम्ही राज्याच्या विविध भागात फिरून अनेक लोकांना भेटतो. जेव्हा ते पक्षासोबत काम करण्याची उत्सुकता व्यक्त करतात तेव्हा माझी कोणतीही संघटनात्मक भूमिका नसल्यामुळे मी त्यांना सामावून घेऊ शकत नाही. मी पवार साहेबांना हे कळवले, त्यांना सुद्धा हे मान्य आहे. शरद पवार, जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे यांनी मला देऊ केलेली कोणतीही संघटनात्मक भूमिका मी स्वीकारण्यास तयार आहे. मला आशा आहे की मला नवीन भूमिका मिळेल. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही पॅरेंट बॉडी जमिनीवर अत्यंत चांगलं काम करते, मात्र याच पक्षाच्या विद्यार्थी आणि युवा संघटना प्रभावीपणे काम करण्यात अपयशी ठरतायत. त्यांनी अधिक ताकदीनं काम करायला हवं आणि आपल्याला ही जबाबदारी मिळाल्यास आपण ती करू असं ते म्हणाले. याच्यावरच त्यांचा जोर राहिला.
इतकंच नव्हे तर राष्ट्रीय पात्रता सहप्रवेश परीक्षा नीट संबंधित अनियमिततेचा मुद्दा देखील त्यांनी उपस्थित केला. नीट परीक्षा संबंधीचे जे मुद्दे आहेत ते तीव्रतेने उठवायला हवे होते, पण ते शेवटी उठवले जात आहेत, हे चांगलं आहे असंही ते म्हणाले. आता अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे अठरा ते एकोणीस आमदार त्यांच्या बाजूने जाण्यात उत्सुक आहेत. सध्या ते त्यांच्या संपर्कात असल्याचा देखील दावा रोहित पवार यांनी केला. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशन महत्त्वाचं आहे, कारण या काळात आमदारांना निधी मिळतो. ज्यांना परतायचंय ते अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरच परत येतील. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर हे सरकार टिकेल अशी शक्यता दिसत नाही, कारण सत्ताधारी आघाडीच तुटणार आहे असं मत देखील रोहित पवारांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन जुलै दोन हजार तेवीस ला फूट पडली. अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीत बंड झालं. शरद पवारांनी पक्षबांधणीचं काम हातात घेतलं तेव्हा रोहित पवार जबाबदारी घेताना दिसले नाहीत. त्यांनी पक्षबांधणीसाठी काम करण्यास पुढाकार घेतला नाही अशी टीका होतीये. रोहित पवारांनी स्वकेंद्रीय युवा यात्रा हिवाळी अधिवेशनादरम्यान काढल्याचंही बोललं जातं. त्यामुळे पक्षाऐवजी स्वतःच्या नेतृत्वाला रोहित पवार अधिक महत्त्व देत असल्याची चर्चा होती. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला यश मिळालं, यानंतर रोहित पवारांच्या महत्त्वाकांक्षा वाढल्याचं बोललं जात आहे. रोहित पवारांनी आपल्याच पक्षाच्या विद्यार्थी आणि युवा आघाडीवर टीका केली आहे. मेहबूब शेख हा मुस्लिम चेहरा राष्ट्रवादीच्या युवा आघाडीचं नेतृत्व करतोय. राष्ट्रवादीचा बेस वोटर असणाऱ्या मुस्लिमांचा पाठिंबा यामुळं वाढतोय. अशात रोहित पवारांना पक्षाने हे काम दिल्यास पक्षाच्या सोशल इंजिनिअरिंगची प्रतिमा बदलेल, पक्षाला तोटा होईल असा अंदाज वर्तवला जातोय. अशात रोहित पवार या पदासाठी अधिकचा पाठपुरावा करतील का, याचा राजकारणावर काय परिणाम होईल याचं उत्तर येणारा काळच देऊ शकेल. पण या सगळ्यानंतर रोहित पवारांची वाढती अपेक्षा शरद पवार गटात फूट निर्माण करेल का, पक्षातील मतभेद वाढतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.